सोलापूर शहरातील भाजप महायुती उमेदवारांच्या प्रचारार्थ शनिवारी 16 नोव्हेंबर रोजी आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तथा प्रसिद्ध तेलुगू अभिनेता पवन कल्याण यांचा रोड शो होणार आहे.
सोलापुरात लाखोंच्या संख्येनं असलेल्या तेलुगू मतांची खेचाखेच करण्यासाठी विविध प्रमुख पक्षांकडून स्टार प्रचारक आणण्यावर भर दिला जात आहे. भाजप महायुतीकडून आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तथा प्रसिद्ध तेलुगू अभिनेते पवन कल्याण यांचा शनिवारी 16 नोव्हेंबर रोजी रोड शो होणार आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख, शहर मध्य मतदारसंघातील उमेदवार देवेंद्र कोठे आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघातील उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रचारार्थ हा रोड शो होणार आहे. या तिन्ही मतदारसंघातून हा रोड शो केला जाणार आहे. शनिवारी दुपारी 4 वाजता हैदराबाद रोड विडी घरकुल इथून या रोड शोचा प्रारंभ होणार आहे. तिथून अक्कलकोट नाका, शांती चौक, मार्कंडेय रुग्णालय रोड, सावरकर उद्यान, अशोक चौक, साईबाबा चौक, 70 फूट रोड मार्गे नीलम नगर इथं रोड शोचा समारोप होणार आहे. पवन कल्याण हे प्रसिद्ध तेलुगू अभिनेते चिरंजीवी यांचे बंधू असून जनसेना या पक्षाचे संस्थापक आहेत. आंध्र प्रदेशात काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत तेलुगू देशम पक्षासोबत युती करून त्यांनी मोठा विजय मिळवला. सत्ता आल्यानंतर चंद्राबाबू नायडू हे मुख्यमंत्री तर पवन कल्याण हे उपमुख्यमंत्री झाले.